Thane जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे ठाणे पोलीस भरतीसाठी 26 आणि 27 जुलैला होणारी मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आली आहे. आता ही चाचणी 1 आणि 2 ऑगस्ट रोजी घेण्याचा निर्णय ठाणे पोलिसांनी घेतला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील 666 तर चालक पोलीस शिपाई संवर्गातील 20 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर 26 आणि 27 जुलै रोजी होणारी मैदानी चाचणी आता 1 आणि 2 ऑगस्ट रोजी होणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.